पूर्व निवडणूक आयुक्त अनुपचंद्र पांडे यांच्या निवृत्तीनंतर आणि दुसरं म्हणजे अरुण गोयल यांच्या आकस्मिक राजीनाम्यानंतर फक्त मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्याकडेच निवडणुकीचा संपूर्ण भार पडला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय निवड समितीची बैठक झाली. बैठकीनंतर राष्ट्रपतींनी सेवानिवृत्त अधिकारी ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह सिंधू यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केली. पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या काही आठवड्यापूर्वीच निवडणूक आयुक्तांची नवीन कायद्यानुसार निवड झाली आहे. परंतु ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह सिंधू आहेत कोण? तर ज्ञानेश कुमार हे 1988च्या बॅचमधील केरळ केडरचे अधिकारी असून ते जानेवारीत सहकार मंत्रालयाचे सचिव म्हणून निवृत्त झाले. ते मे 2022 पासून अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयात सचिव होते. त्यांनी गृह मंत्रालयात 5 वर्ष घालवली. प्रथम मे 2016 ते सप्टेंबर 2018 या कालावधीत सहसचिव म्हणून आणि नंतर सप्टेंबर 2018 ते एप्रिल 2021 पर्यंत अतिरिक्त सचिव म्हणून त्यांनी काम केलं. कलम 370 रद्द करण्यात आलं तेव्हा ते सेक्रेटरी होते. जम्मू आणि काश्मीर डेस्कचं त्यांनी नेतृत्व केलं. सुखबीर सिंह सिंधू हे 1988च्या बॅचमधील उत्तराखंड केडरचे अधिकारी होते. ते सध्या लोकपाल सचिव म्हणून कार्यरत आहेत. ते जुलै 2023 मध्ये उत्तराखंडचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले. पूर्वी 2019 ते जुलै 2021 दरम्यान भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे ते अध्यक्ष होते. त्यांनी 6 वर्ष मानवी संसाधन विकास मंत्रालय सांभाळलं. 2014 ते प्रथम 2019 पर्यंत उच्च शिक्षण सह अतिरिक्त सचिव आणि नंतर सचिव म्हणून त्यांनी काम केलं. 1988च्या बॅचचे उत्तराखंडचे ते केरळचे अधिकारी आहेत. नवीन कायद्यानुसार निवड प्रक्रियेमध्ये 2 समित्या असतात. कायदा मंत्र्याच्या नेतृत्वाखाली 3 सदस्यीय शोध समिती आणि 2 सरकारी सचिवांचा समावेश होतो आणि पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय निवड समिती आणि पंतप्रधानांनी शिफारस केलेल्या केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्षनेत्याचा समावेश आहे. नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांचा या समितीत समावेश आहे. यांचा समावेश असलेल्या समितीने नवीन अधिकाऱ्याची ही निवड केली आहे. तुम्हाला या निवडीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. लोकसभा निवडणुकीच्या काही आठवड्यापूर्वीच हा निर्णय आलाय, यात काही राजकारण आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण पाहत राहा Sudarshan Marathi.